ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. Rhea चक्रवर्तीला अटक केल्यानंतर आता SION रुग्णालयामध्ये मेडिकल टेस्टसाठी दाखल झालेली आहे Rhea. तिला नेल्या नेण्यात आलेला आहे आणि तिथला या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जोशना गंगणे यांनी.
सुशांत सिंग मृत्यू प्रकरणातील मुख्य आरोपी Rhea चक्रवर्तीला मुंबईतल्या SION हॉस्पिटलमध्ये जे आहे ते मेडिकल चेकअपसाठी घेऊन येण्यात आलेलं आहे. Rhea चक्रवर्ती हिची तब्बल तीन दिवस चौकशी सुरू होती आणि त्या चौकशीनंतर अखेरकार N C B ने Rhea चक्रवर्तीला ड्रग्ज प्रकरणामध्ये अटक केलेली आहे आणि मुंबईच्या बी एम सीचं असलेलं हे SION हॉस्पिटलमध्ये Rhea चक्रवर्तीला जे आहे ते मेडिकलसाठी आणण्यात आलेलं आहे. तिच्या अन्य मेडिकल चेकअप सोबतच कोरोनासाठी अँटीजन रॅपिड टेस्ट जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी मुंबई पोलिसांची सुरक्षा आणि त्याचबरोबर जे SION हॉस्पिटलचे सुरक्षाकर्मी जे आहेत त्यांची सुद्धा या ठिकाणी सुरक्षा देण्यात आलेली आहे. I card आणि पास घे बघितल्याशिवाय आतमध्ये कुणालाही जाण्याची परवानगी नाही आहे. आणि या ठिकाणी रियाची मेडिकल टेस्ट झाल्यानंतर जे आहे तिला N C B स्वतःच्या ताब्यात घेणार आहे. आणि आतापर्यंत ड्रग्ज आणि सुशांत सिंग प्रकरणामध्ये ज्या ज्या आरोपींना अरेस्ट करण्यात आली होती त्या सर्वांची मेडिकल टेस्ट जी आहे, मेडिकल तपासणी याच मुंबईतल्या बी एम सी SION हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेली होती, ज्या ठिकाणी रियाची सध्या मेडिकल टेस्ट सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेशसह ज्योत्स्ना गंगणे, News eighteen Lokmat, Mumbai.
यानंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News eighteen Lokmat.